कारागृहानिमित्त वस्तूंचे प्रदर्शन व विक्री हा उपक्रम केवळ रोजगाराचा नाही, तर आत्मविश्वास आणि पुनर्बांधणीचा प्रवास आहे, असे प्रतिपादन ठाणे जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांनी केले. ठाणे मध्यवर्ती कारागृहात दिवाळी सणानिमित्त दिवाळी मेळावा कारागृह निर्मित वस्तू प्रदर्शन व विक्रीचे आयोजन करण्यात आले. त्याचे उद्घाटन गुरुवारी ठाणे जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते झाले. यावेळी ठाणे मध्यवर्ती कारागृहाच्या अधीक्षक राणी भोसले उपस्थित होत्या. या प्रदर्शनात ठाणे मध्यवर्ती कारागृहातील कैद्यांनी स्वतःच्या हाताने तयार केलेल्या वस्तू मांडण्यात आल्या होत्या. या प्रदर्शनाची पाहणी पांचाळ यांनी केली. ठाणे मध्यवर्ती कारागृहातील कैद्यांनी बनवलेल्या वस्तू आता नव्या टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने आकर्षक पॅकेजिंग, ब्रँडिंग आणि विक्रीसाठी उपलब्ध केल्या जातील. यावर्षी मिलेटवर आधारित काही उत्पादनेही कैद्यांनी तयार केली आहेत. या वस्तूंचे आधुनिक तंत्रज्ञान वापरून बाजारपेठेत सादरीकरण करता येईल, यासाठी नियोजन करून प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना त्यांनी केल्या.
या वस्तू प्रदर्शनीमध्ये आज दिवाळीच्या अगोदर या वस्तू प्रदर्शनीचं उद्घाटन होतं आणि जिल्हा ठाणे जिल्हा मध्यवर्ती कारागृह इथे कारागृह अधीक्षक, त्यांचा स्टाफ आणि त्यांनी बनवलेल्या बंदींनी बनवलेल्या वस्तू याची आज पाहणी केली. त्याचं उद्घाटन प्रसंगी इथं उपस्थित होतो. तर यामध्ये अतिशय चांगल्या सागापासून बनवलेल्या वस्तू ज्या आपल्याला मार्केटमध्ये जास्ती किमतीला पडतील पण इथे कमी किमतीमध्ये उपलब्ध आहेत. त्याच पद्धतीने म्हणजे दर्जा जो आहे तो अतिशय उत्तम आहे आणि त्याचसोबत नवीन नवीन प्रॉडक्ट बनवण्याचं देखील इथं दरवर्षी त्यांनी उपक्रम हाती घेतलेला आहे, ज्यामध्ये आता कॉटनपासून बनवलेले नॅपकिन्स असतील, टॉवेल्स असतील, तर प्रिंटेड आणि जे मार्केटमध्ये चांगले ब्रँडचे टॉवेल असतात तर ते सुद्धा इथे बनवलेले आहेत. एक इको फ्रेंडली मेसेज देण्यासाठी दिव्यांची दिवाळी करावी असाही इथे त्यांनी दिवे इथे प्रदर्शनीमध्ये आणि विक्रीसाठी ठेवले आहेत. सोबतच जे आपले आकाशकंदील असतात तेही आपण बघतो की आता आपण आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी वापरण्याचा प्रयत्न करतोय, तर त्यामध्ये अतिशय चांगले कागदापासून बनवले इको फ्रेंडली म्हणजे प्लास्टिकचा वापर कमी करावा यासाठी देखील चांगले इथे आकाशकंदील बनवले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजन आणि वस्तूंची प्रदर्शनी इथे ठेवली आहे. यासोबतच इथल्या प्रदर्शनीचा आणि मधल्या कारागृहांचा बघितल्यानंतर हे लक्षात येतं की त्यांचा जो रिकामा वेळ असेल तो चांगल्या वेळेमध्ये एक चांगल्या विचारामध्ये तो काम करताना नक्की जातो. असे कलाकुसरी कला असणाऱ्या गोष्टी केल्यानंतर तर त्या नक्की त्यांच्या एक रिहॅबिलिटेशन, त्यांच्या रिफॉर्म्सवरती देखील चांगला परिणाम होतो.